भाजप आमदार niteshrane यांनी नगरच्या सकल hindu मोर्चामध्ये वादग्रस्त विधान केलंय. माझ्या वाकड्यात जायचं नाही, अन्यथा किड्या मुंग्यासारखं मारू, असं राणे म्हणालेत. मी 63 एन्काउंटरचा आदेश देणाऱ्या मुख्यमंत्र्यांचा मुलगा आहे, अशी भर सभेत नितेश राणेंनी धमकी दिली. मी हिंदूंचा गब्बर, मोर्चात चालायला लागलो की लोक दारं बंद करतात, असं म्हटलेलं आहे नितेश राणेंनी. आणि आमदार नितेश राणेंच्या या वक्तव्यामुळे आता नव्या वादाला तोंड फुटतंय. दरम्यान एका समाजाच्या भावना दुखावल्याच्या आरोपाखाली नितेश राणेंविरोधात अहमदनगरमध्ये गुन्हा दाखल झालाय.
हिमतीने बघा, जिद्दीने फिरा, इथे काय चिंता करू नका. इथे कोण काय आपल्याला करत नाही हो, कोण नाही. बघा, मी आपल्या जिभेला काय हाड आहे? नाही. पाहिजे तर त्यांना बोलतो, त्यांच्या समोर चालून जातो, कोण नाही काय बोलत. बघून दरवाजे खिडक्या बंद करतात, जसं काय गब्बर आलाय. मी पण हिंदूंचा गब्बर आहे, लक्षात ठेवा. आपल्याला वाकड्यात जायचं नाही. अगर एक niteshrane असा करू शकतो तर मला तुमच्या प्रत्येकामध्ये अशी हिंमत तयार झालेली दिसली पाहिजे. त्यांनाही माहिती आहे इतिहासामध्ये त्या दाऊद इब्राहिमला आव्हान देणाऱ्यापैकी हे राणे कुटुंबीय आहे, बाकी कोणाच्या ढुंगणात ताकद नाही. माझे वडील जेव्हा मुख्यमंत्री होते तेव्हा 63 एन्काउंटर करण्याचे आदेश देणाऱ्या मुख्यमंत्रीचा मुलगा आहे niteshrane, हे लक्षात घ्या. म्हणून माझ्या वाकड्यामध्ये जाऊ नका. आणि मी तुम्हालाही सांगतो, मी तुमच्यासाठी आलेलो आहे. अगर हमारे रामगिरी महाराज के तरफ समजलं पाहिजे ना, नाहीतर बोलतील ये तो मराठी में बोल के गया, मेरे को कुछ समझा ही नहीं, इसलिए तेरे को जो भाषा में समझता है ना वो भाषा में धमकी देके जा रहा हूं. हमारे रामगिरी महाराज के खिलाफ अगर कुछ भी मस्ती तुम लोगों ने किसने भी की तो तुम्हारे अंदर आके चुन चुन के मारेंगे, इतना ध्यान में रखो.
प्रतिनिधी उमेर सय्यद सध्या आपल्याशी जोडले गेले त्या संदर्भात बोलण्यासाठी. उमेर, कशा पद्धतीचं वक्तव्य नेमकं राणेंनी केलं हे तर आपण प्रेक्षकांना दाखवलं, यावर प्रतिक्रिया नेमक्या काय उमटतात आणि दुसरं म्हणजे जो गुन्हा दाखल झालाय राणेंवर तो नेमका कशा संदर्भात आहे?
नक्कीच रामगिरी महाराजांच्या समर्थनार्थ काल अहमदनगर शहरामध्ये भव्य असा रॅली काढण्यात आली होती आणि रॅलीनंतर niteshrane यांच्या नेतृत्वाखाली सभा देखील पार पडली. या सभेमध्ये niteshrane यांनी मुस्लिम समाजाबद्दल जे वादग्रस्त वक्तव्य केलंय त्या वक्तव्यानंतर समस्त संतप्त झालेल्या मुस्लिम समाजाने काल रात्री पोलीस अधीक्षक कार्यालयावर भव्य असा मोर्चा काढला होता आणि त्यानंतर अखेरकार अहमदनगर शहराच्या तोफखाना पोलीस ठाण्यामध्ये niteshrane यांच्या विरुद्ध तसेच जे आयोजक होते त्यांच्या विरुद्ध धार्मिक भावना दुखावल्याप्रकरणी गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. काल रामगिरी महाराजांच्या समर्थनार्थ शहर परिसरातून niteshrane यांच्या नेतृत्वाखाली भव्य अशी रॅली काढण्यात आली आणि रॅलीनंतर ही सभा पार पडली. सभेमध्ये niteshrane यांनी चेतावणीखोर भाषण तसेच वादग्रस्त वक्तव्य करून धमकी दिली होती आणि त्यानंतर संतप्त मुस्लिम समाजांनी पोलीस अधीक्षक कार्यालय गाठलं आणि त्यानंतर अखेरकार तोफखाना पोलीस ठाण्यामध्ये आमदार niteshrane यांच्या विरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला आहे.
जी
रिद्धी.
अगदी उमेर, धन्यवाद दिलेल्या या सगळ्या तपशिलांसाठी.